माता सत्यवादेवी देवस्थान कमिटी मेतके, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. ही मेतके एक नंबर बघा पालखी सोलापूर जिल्हा माढा तालुका परितेवाडीमध्ये आज पाचवा काय 6 दिवस झाला ह्या ठिकाणी मुक्कामला आहे. तसाच आज रविवार निमित्तानं श्री बाळूमामांचं आणि सत्यवा देवीचं पालखी आणि रथ मोठ्यानं 16 भंडारा यात्रा भरून आपल्या गावामध्ये अनेक भक्तांना गर्दी करून भरपूर भंडारा उधळून कळशी गागर घेऊन प्रत्येक महिला प्रत्येक पुरुषांना बाळूमामाच्या भक्तांना असा इतकं रथ गाजवत आणलेले आहे. भयंकर आजचं संध्याकाळच्या यात्रा एक नंबर कडक केलंय. आ बाळूमामांचा कसा तिने मिरवणुकी कडक केले तसाच बाळूमामा सत्यवा त्याशनी कडक ठेवून दे. एवढा मस्त यात्रा केलोय तुम्ही, काय हरकत नाही बरं का. माढा तालुक्यामध्ये आम्ही बराचसा गावाला मेंढर बसवलेले आहे. गाव शेजारी झालं असल, इथं गाव नाही काय नाही घर नाही, एवढं डोंगरात माळात ते आधी सांगितलंय भगवान बाळूमामा मी ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी भरपूर भाविक येणार, ते सांगतच होत. तसंच बाळूमामांच्या मुखातना काही शब्द बाहेर पडलेले आज पुतर ती गोष्ट काय करत होत आलेली आहे. एक बी शब्द खोटं नाही ठरलं. म्हणताना मड्डा माळावर जत्रा भरली, एकच भगवंता तिची गाणी बी निघलेली आहे. बघा इथं माळा आहे, इथं काय नाही, फक्त एक घर नाही काय नाही, इथं पूर्ण सरकारी माळ. असल्या माळामध्ये इतका 2-2 हजार 2,500 लोक यायचं म्हणजे बाळूमामा जित्ता आहे म्हणून तुम्ही आलेले आहे. सत्यवादेवी साक्षांत आदिमाया आदि पार्वती सत्यवादेवी हिनी साक्षांत ह्या ठिकाणी परित्यवाडीमध्ये आपल्या आई अंबाबाईच्या लक्ष्मी रूपात साक्षांत परित्यवाडी मी सत्यवादेवी साक्षांत जिवंत आहे. ह्या सत्यवा देवीचं, या सद्गुरु बाळूमामांचं बाळूमामांचा गुरु मोळी महाराज, कुलदेव हलसिद्धनाथ, विठ्ठल रुक्मिणी ह्या ठिकाणी कैलास सारखं दिसतंय बघा. हे माळा राज माळ आहे कैलास सारखं बघा. लाईट माळा, साऊंड सिस्टीम, हा हे सगळं उजीड बघितलं तर बाळूमामा एवढं उजीड मध्ये जिवंत नव्हतं असताना. कंदील असायचा बकऱ्यामध्ये कंदील, देवापाशी कंदील. ते भगवान सांगत होता, मी आता बघत नाही, मी गेल्यानंतर बघा रे माझा सावकार की. मी आता गरीब आहे, मी आता गरीब आहे. त्या दिवशी मी कैलासला जाईल त्या दिवशीपासून सूर्य चंद्र स्वर्गे मी श्रीमंत आहे म्हणून बाळूमामा सांगत होता. आज बाळूमामांचा सावकार की जग बघा लागलंय बघा. जग जग ऑल इंडियातली लोक बघा लागलंय त्या भगवंताचं सावकार की. बघा, मनाना सावकार आहे बाळूमामा, तुम्हाला मनाना सावकारकी देणार. एवढा बाळूमामांचा मोठा आशीर्वाद आहे. अजून सोमवार मंगळवार या ठिकाणी ही दिंडी सोहळा थांबणार आहे. आज रविवार आहे म्हणून ही मोठं मिरवणुकी काढलेली आहे. आज सोमवार मंगळवार मेंढरा जाय गेलंय म्हणून तुम्ही चुकवायचं नाही ताईनो, दादा, मामा. सोमवार मंगळवार ह्याच ठिकाणी पालखी राहणार आहे. सकाळी 9ला, संध्याकाळी 9ला. दररोज कसं त्या नेहमीनं येतात तसंच भगवंताचा आरतीचा लाभ घ्या, महाप्रसादचा लाभ घ्या. आरतीला बघा हो, किती महत्व आहे आमच्या कळपामध्ये. ज्या भाविकाला काय अडचण प्रॉब्लेम त्याला आम्ही रिंगण काढून ठेवतो. त्या रिंगणात काय असेल ते बघा, ते सत्य आहे. बाळूमामा काय मेतकेमध्ये काम राहतो मी, असं एक काम राहतो मेतक्यामध्ये. कैलासमध्ये असलेली काम पहिलं काम, दुसरं काम आहे मेतक्यामध्ये राहतो. ज्या भाविकाला आड अडचण प्रॉब्लेम आपल्या घरात किरकिरी असाल, मेतके गावाला येऊन प्रदक्षिणा घाला ह्या कांबाला, तुमचा अंगातला संकष्टी दूर होतंय म्हणून बाळूमामा 1932 साली सांगितलं होतं. तेव्हापासून आज पुतर 7 कोटी लोकांना ती काम पावलेली आहे. एवढं सांगतो, इथं थांबतो. आरती करवा मावशी तुम्ही. हाय बाळूमामाच्या नावानं. बोला बोला सत्यवादेवीचा नावानं. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय सत्यवादेवी.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाचे आरती प्रवचन रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा.